Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तुमचा Area हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणि आता त्याच्या अंतिम टप्प्यावरती आपण आलो आहोत. आता आपल्याला लास्ट बघायचं आहे की Area ऑफ सर्कल कसा फाइंड करायचा. तुमचा Practice Set 15.6 पण आपल्याला इथे बघायचं आहे. तर समजा तुम्हाला एक सर्कल घेतलेलं आहे आपण, त्याचं जे सेंटर आहे ते समजा ओ घेतलेलं आहे. मग हे जे सर्कल आहे या सर्कलला काय असते, नेहमी एक रॅडियस असते, इनफायनाईट रॅडियस असतात, असंख्य रॅडियाय असतात. समजा ही जी रॅडियस आहे आपण तिची आर घेतलेली आहे आणि त्याला एक डायमीटर पण आहे, हा डायमीटर आहे समजा आपण AB. डायमीटर आपण समजा डायमीटर कशाने दाखवतो आपण, डायमीटर आपण डीने दाखवत असतो, डी पासून सुरू होतो स्पेलिंग म्हणून डीने. आणि रॅडियस कशाने दाखवत असतो आपण, सर्कलची आरने दाखवत असतो. ठीक आहे. सो मग ह्या सर्कलचा तुम्हाला Area फाइंड करायचा आहे. मग हा फॉर्म्युला तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाईल. So what is area of circle? मग हे फॉर्म्युला तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. Area ऑफ सर्कल फाइंड करायचा असेल तर एक फॉर्म्युला यूज करायचा आहे, पाय आर स्क्वेअर. रॅडियसचा स्क्वेअर करायचा आणि पाय त्याला जोडून द्यायचा आहे, pi r square. This is the formula for finding the area of circle. त्यानंतर एक कन्सेप्ट आहे सरकम्फरन्स. आता सरकम्फरन्स म्हणजे काय बघा, परिघ. हा जो बाहेर आउटर जो लेअर दिसतोय तुम्हाला ह्या सर्कलचा, याला काय म्हणणार तुम्ही, सरकम्फरन्स. काय म्हणणार आहात, सरकम्फरन्स म्हणजेच परिघ म्हणणार आहात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ही बांगडी आहे माझ्या हाताची, याचा जो कडेचा पार्ट आहे याला सरकम्फरन्स म्हणणार आहे. मग तुम्हाला सर्कलचा सरकम्फरन्स फाइंड करायचा असेल तर दोन फॉर्म्युले यूज करायचे आहेत. पहिले जर तुम्हाला तिथे एक्झाममध्ये तुम्हाला रॅडियस जर दिलेली असेल, रॅडियस जर तुम्हाला दिली असेल तर कोणता फॉर्म्युला यूज करणार तुम्ही, 2 पाय आर हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. जर तुम्हाला एक्झाममध्ये रॅडियस दिली आहे, if radius is 7 centimetre find the circumference of circle, त्यावेळेस 2 पाय आर हा फॉर्म्युला यूज करायचा. आणि ज्यावेळेस तुम्हाला तिथे डायमीटर दिलेलं असेल, डायरेक्टली डायमीटरची व्हॅल्यू दिलेली असेल तर तिथे डायरेक्ट पाय डी फॉर्म्युला वापरायचा. कुठला, पाय डी. सो हे तीन फॉर्म्युले सर्कलच्या बाबतीत, Area फाइंड करायचा असेल तर पाय आर स्क्वेअर, रॅडियस दिली असेल आणि सरकम्फरन्स काढायचा असेल तर 2 पाय आर, आणि डायमीटर दिलेला असेल तर पाय डी हा फॉर्म्युला डायरेक्टली यूज करायचा आहे. सो याच्यावरतीच डिपेंड आहे तुमचा practice set 15.6. So student, this is your last practice set and in this practice set you have to see the first question. 15.6 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे, radii of the circles are given, find their areas. Radii एक असेल तर एक वचन अनेक वचन सगळ्यांना माहिती आहे, एक असेल तर रॅडियस, अनेक असेल तर रॅडियाय. मग काही सर्कलच्या तुम्हाला इथे रॅडियाय दिलेले आहे, त्याच्यावरून तुम्हाला त्याचा Area फाइंड करायचा आहे. सो काय गिवन काय आहे आपल्याला ते लिहून घेऊया. गिवन काय आहे, रॅडियस ऑफ the circle म्हणजे आर दिलेली किती, 28 सेंटीमीटर ही आपल्याला रॅडियस दिलेली आहे. त्याच्यावरून फाइंड काय करायला लावला, Area Of circle. मग मगाशी तुम्हाला सांगितलं Area ऑफ सर्कलचा कोणता फॉर्म्युला यूज करणार आहोत? Yes, it is nothing but a pi r square. मग आता पायची व्हॅल्यू काय आहे तुम्हाला दिलेली असते, 3.14 घ्या किंवा 22/7 घ्या. मग आपण काय करूया, 3.14 जर दिलेली नसेल तर आपण डायरेक्टली 22/7 कॅल्क्युलेशनला सोपं जातं, म्हणून 22/7 ही पायची व्हॅल्यू स्टँडर्ड व्हॅल्यू आहे. पायची व्हॅल्यू किती आहे? 22/7 किंवा 3.14 ही स्टँडर्ड व्हॅल्यू आहे पायची. ही तुम्हाला एक्झाममध्ये दिलेली असेल, नसेल दिलेली तरी तुम्हाला 22/7 आणि 3.14 ही माहिती पाहिजे. हां, ती आपल्याला आपल्या मनाने टाकावी लागते कुठल्याही पेपरमध्ये, 8वी 9वी 10वी, सर्कलच्या बाबतीत किंवा कुठल्याही सिलेंडरच्या बाबतीत किंवा कुठलाही जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये जर पाय आला तर पायची व्हॅल्यू 22/7 किंवा 3.14 ही आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, 22/7 काढली. आर स्क्वेअर, आर स्क्वेअर म्हणजे आरचा 2 वेळा गुणाकार, 28 इंटू 28. ठीक आहे, मग 7ने आपण 28ला भाग देऊया. आणि एक अजून ट्रिक सांगते तुम्हाला, इथे अशी संख्या दिलेली असते इथे की ज्याला 7ने भाग जातो डायरेक्टली आणि मग त्याचं मल्टिप्लिकेशन आपल्याला करणं सोपं जातं, अशा पद्धतीने दिलेलं असतं. ठीक आहे, ही एक ट्रिक लक्षात ठेवा. सो 7 1 जा 7, 7 4 जा 7 चौक 28. सो 22 into 4 into 28. So 22 into 4 किती झाले तुमचे? 88 झाले ना, इंटू 28. आता ह्या दोघांचं फक्त मल्टिप्लिकेशन करायचं, आलं आन्सर आपलं. इथे आपण व्यवस्थित मल्टिप्लिकेशन करून घेऊया. किती आले? 8 8 जा 64, 8 8 जा 64, 64 प्लस 6 किती आले तुमचे? 70 आले. आणि इथे 0 आला. 2 8 जा 16, 8 2 जा 16 प्लस 1 17. सो इथे 6, 7 7 जा 14 आणि 1 प्लस 1 2, 2464. किती आला Area of circle? 2464. मग आपण इथे परत व्यवस्थित लिहिणार आहात. 2 मार्काचा एक्झाम्पल आहे. पेपरला फक्त फॉर्म्युला लिहायचं आणि फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची, दुसरं काही करायचं नाही. Area of circle is equal to 2464. काय स्क्वेअर त्यांनी सेंटीमीटर दिलं असेल तर सेंटीमीटर लिहायचं, मीटर दिलं असेल तर मीटर लिहायचं. सो 2484 स्क्वेअर सेंटीमीटर हा आपला Area आला आहे. सो अशा पद्धतीने 2 मार्क तुम्हाला इझिली याचे मिळाले असेल, मिळतील I think नक्की. ठीक आहे, चला बघूया सेम याच मेथडने. सो त्याच मेथडने जसं आपण अगोदरचं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं तसंच या मेथडने हेच करू राहिलो. फॉर्म्युला लिहिला, फॉर्म्युलामध्ये किंमत टाकली. आता आपण 7ने काय करूया, ह्या 10.5ला भाग देऊया. सो 7 1 जा 7, मग 10मधून 7 गेले किती उरले? 3 उरले, 3. नंतर 7 5 जा 35, 1.5. तुम्हाला जमत नसेल तर इथे पण करून बघा, 1 0 10.5 बघा, 7 1 जा 7, 3.5, हां इथे 0.35, 7 5 जा 35 तयार झाले. सो 1.5 आलं. मग आता आपण मल्टिप्लिकेशन करूया. 22 इंटू 1.5 इंटू 10.5 यांचा गुणाकार केला की आपल्याला लगेचच आन्सर हे मिळणार आहे. ठीक आहे, आपण काय करूया आता मग 10.5 आणि 15चं मल्टिप्लिकेशन करूया. पॉईंटला घाबरून जाऊ नका बिलकुल. सो 1.5, सो 5 5 जा 25, 5 0 जा 0 वरचे 2, 5 1 जा 5, इथे 0, 1 5 जा 5, 1 0 जा 0 आणि 1 1 जा 1.
किती झाले तुमचे? 1575. आणि इथे 1 2 2 म्हणजे 15.75. या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं, किती आलं तुमचं? 15.75. आता या 15.75ला आपल्याला 22ने मल्टिप्लाय करूया. 15.75 इंटू 22. साधा गुणाकार आहे. 2 5 जा 10, कॅरी ओव्हर 1. 2 7 जा किती झाले? 14 plus 1 15, carry over 1. 2 5 जा 10, 10 plus 1 11, carry over 1. 2 1 जा 2 आणि प्लस वरचा 1 3. मग आता आपण 0 लिहिणार. 2ने परत मल्टिप्लाय करायचं म्हणजे तेच उत्तर येणार आहे तुमचं. एक पहिले आपण एक 0 लिहून घेतो, परत 0 5 1 आणि 3. 0 5 6 आले, इथं 3 प्लस 1 4 झाले आणि इथे 3. आता पॉईंट किती? 2 डिजिट्स, 1 2 2 डिजिट नंतर, म्हणून इथे पण दोन घरानंतर पॉईंट द्यायचा. सो आपला आन्सर किती आला आहे? 346.50 square centimetre. Area of circle किती आला? जेव्हा 10.5 सेंटीमीटर तुमची रॅडियस असेल तर Area किती येणार आहे तुमचा? 346.50 हा येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस सेट तुमचा 15.6मधलं फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल बघितलं आहे. So student, let see the next example. So student, फर्स्टमधलं third example आहे की ज्याची रॅडियस दिली आहे 17.5 सेंटीमीटर. सेम मेथडने सॉल्व्ह करणार आहोत. मग आपण गिवनमध्ये काय लिहिणार आहोत? आपल्याला काय दिलेली आहे? रॅडियस. म्हणून radius is equal to 7.5 centimetre लिहून घेतलं. काय फाइंड करायला लावला? Find the area of circle. So आपण Area ऑफ सर्कलचा फॉर्म्युला लिहूया. Area ऑफ सर्कल सगळ्यांना माहिती आहे, फॉर्म्युला काय आहे? पाय आर स्क्वेअर. याच्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट करूया. आता तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येईल. 2 मार्क हे मिळतीलच. मिळतील का जरा कॉमेंटमध्ये लिहा, कारण तुम्हाला एक्झाम्पल जर समजले तर मिळणार आहे. ठीक आहे. सो 22/7 घेतलं, पायची व्हॅल्यू, आर स्क्वेअर म्हणजे 17.5 इंटू 17.5. आता आपण काय करणार आहोत? याला 17.5ला 7ने डिवाईड करूया. ठीक आहे. अशा पद्धतीने केलं तरी चालणार आहे. 7 1 जा 7, 7 2 जा 14, 7 2 जा 14 आले, इथे 3 राहिले आणि 7 5 जा किती झाले तुमचे? 30, 7 5 35. सो इथे यांनी भाग दिल्यानंतर इथे 2.5 आन्सर आलं आणि मग आपल्याला 22 into 2.5 into 17.5 यांचं फक्त मल्टिप्लिकेशन करायचं आहे. मग आता आपण इझिली करू शकतो. 17.5ला 2.5ने मल्टिप्लाय करूया. So 17.5 into 2.5. Okay, so 5 5 जा 25, 7 5 जा 35, 36, 37, हां, उरले 3. 5 1 जा 5, 5 प्लस 3 8 आले, इथे 0 आले. 2 5 जा 10, 2 7 जा 14 plus 1 15, carry over 1, 2 1 जा 2 प्लस 1 3. सो इथे 5 7 13 आले, 4 3 7 5 आणि पॉईंट 1 2 2 1 2 डिजिट्स नंतर, म्हणून इथे पण 1 2. सो 22 into 43.75 हे आपलं या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथे आलेलं आहे. आता याला परत आपल्याला कशाने करायचं? 22ने मल्टिप्लाय करायचं. चला, 22ने मल्टिप्लाय करूया. बरेच विद्यार्थी हे मल्टिप्लिकेशन करताना कंटाळा करतात, त्याच्यामुळे त्यांचे आन्सर्स चुकतात. सोपा फॉर्म्युला आहे, फक्त आपल्याला Area ऑफ सर्कलचा पाय आर स्क्वेअर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. किती सोपा फॉर्म्युला, त्याच्यात किंमत टाकायची आणि मल्टिप्लिकेशन करायचं, दुसरं काही करायचं नाही आहे. ठीक आहे. सो 2 5 जा 10, 2 7 जा 14 plus 1 15, carry over 1, 2 3 जा 6 प्लस 1 7 आणि 2 4 जा 8. आता परत हेच रिपीट होणार आहे. किती? 0 5 7 आणि 8, कारण 2ने भाग देणार ना. सो इथे 0 5 7 प्लस 5 किती झाले तुमचे? 12, 8 प्लस 8 16 झाले आणि 8 प्लस 1 96250. किती आन्सर आला? 96250. पण पॉईंट द्यायचा राहिला किती? 2 डिजिट नंतर पॉईंट आहे. सो 1 2, सो इथे पण 2 डिजिट नंतर point. So area of circle किती आला आहे तुमचा? When radius is 17.5 centimeter, the area of circle is 962.50 square centimeter. Unit द्यायला विसरायचं नाही, कारण युनिट नाही दिलं तर तुम्हाला मार्क तुमचे तिथे अर्धा मार्क कट करू शकतात किंवा एक मार्कही कट करू शकतात. सो अशा पद्धतीने तुमचा 15.6 जो प्रॅक्टिस आहे सेट आहे त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 1मधला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हे तीनही क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेलं आहे. सो स्टुडंट, आता आपण बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. सो स्टुडंट, 15.6मधला आहे क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2मधले सब क्वेश्चन्स आहे 1 2 3. त्याच्यामधला पहिला बघतो आहोत areas of some circles. Directly आपल्याला Area दिलेला आहे, given below, find their diameter. त्याच्यावरून आपल्याला डायमीटर फाइंड करायचं आहे. मग आपण नेहमीप्रमाणे काय करणार आहोत? गिवन लिहून घेतो. काय दिले तुम्हाला? Area of circle. Area of circle formula माहिती आहे, पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, किती दिला आहे? डायरेक्टली आपल्याला Area दिलेला आहे 176 स्क्वेअर सेंटीमीटर. फाइंड काय करायचं आहे तुम्हाला? डायमीटर फाइंड करायचं आहे. मग आता आपण पहिले काय करणार? एरिया ऑफ सर्कलचा फॉर्म्युला यूज करून रॅडियस फाइंड करून घेऊया आणि रॅडियस फाइंड केल्यानंतर मग आपण डायमीटर फाइंड करणार आहोत. म्हणजे जे दिलेलं आहे ना ते कुठल्या तरी उद्देशाने दिलेलं असतं, अगं टाइमपास म्हणून बिलकुल दिलेलं नसतं. म्हणून एरिया ऑफ सर्कल कशासाठी दिला आहे तुम्हाला? तुम्हाला रॅडियस काढण्यासाठी दिलेलं आहे आणि रॅडियस काढल्यानंतर मग आपण डायमीटरपर्यंत पोहोचू शकतो. मग हे लक्षात ठेवायचं, हे लॉजिक आहे. मॅथमॅटिक्सच्या ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत, हे आपण डोक्यामध्ये फिट ठेवायचं आहे. हे कशासाठी दिलं आहे? उगा दिलेलं नाही. ठीक आहे, सो आपण हा एरिया ऑफ सर्कलचा फॉर्म्युला यूज करूया. काय आहे? पाय आर स्क्वेअर. ठीक आहे, एरिया ऑफ सर्कल किती दिलेला आहे? 176 दिलेला आहे. पायची किंमत 22/7, आरची किंमत माहिती नाही, तशीच तशी ठेवली. आता काय करणार माहिती तुम्हाला? हा 7 इकडे काय आहे? डिवाइडला, इकडे जाताना काय होईल तुमचा? मल्टिप्लायला. हा 22 इकडे काय आहे? मल्टिप्लायला, इकडे जाताना काय होईल? डिव्हाइडला. असं करायचं आहे, उलटं करायचं फक्त. 22/7 इकडे 7/22 करायचं आहे आणि R square as it is करणार. ठीक आहे, आता आपण भाग देऊन बघूया. याला आणि याला 2ने भाग जातोय. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 8 जा 16, उरला एक, परत 2 8 जा 16. ठीक आहे, आता 11च्या पाड्यामध्ये 88 येत आहे. 11 1 जा 11, 11 8 जा 88. सो 8 इंटू 7 किती आलं तुमचं? 8 into 7 is equal to R square. 8 7 जा किती आले? 56 is equal to R square. आता आर स्क्वेअर म्हणजे आपल्याला काय करायला लावायला लागेल? Square, taking square root of both side, taking Square root of both sides. आता 56 तर कशाचा वर्ग नाही आहे, म्हणून डायरेक्ट काय करायचा, आर काय येईल त्याला रूट टाकून द्यायचं फक्त. 56 सेंटीमीटर. रॅडियस किती आली तुमची? आपण ह्या फॉर्म्युल्यावरून, Area ऑफ सर्कलच्या फॉर्म्युल्यावरून रॅडियस काढली. रॅडियसवरून डायमीटर काढणं सोपं आहे. डायमीटर काय असतो? डायमीटर हा नेहमी रॅडियसच्या दुप्पट असतो, हे सगळ्यांना माहिती आहे. Diameter is twice of the radius. So diameter is equal to, formula माहिती आहे, diameter is equal to 2 into radius. 2 into radius किती आहे? रूट 56. आता हे हायर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सांगते, स्कॉलरशिप किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी कधी कधी रूट 56 वगैरे हे उत्तर दिलेलं नसेल, वेगळं आन्सर दिलेलं असेल, तर तिथे आन्सर काय असू शकतं? मग याचे आपण फॅक्टर्स पाडून घेतले 56चे. मग फॅक्टर्स असे पाडायचे की ज्याचं वर्गमूळ निघलं पाहिजे. मग आपण समजा हे घेतलं 2 56, 56चे फॅक्टर काय घेतले आपण? 4 इंटू 14 घेतले. मग आता 4 कशाचा वर्ग आहे? 2चा, म्हणून या 4ला बाहेर काढलं. 4ला बाहेर निघाल्यानंतर 4चा 2 झाला, कारण त्याचं वर्गमूळ निघालं, इंटू रूट 14. सो 2 2 जा 4, 4 रूट 14 हे सुद्धा उत्तर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये दिलेलं असेल. 4 रूट 14 हे सुद्धा बरोबर आहे, किंवा 2 रूट 56 हे सुद्धा उत्तर बरोबर आहे, कारण या 4चं मध्ये जाऊन काय होणार आहे? स्क्वेअर होणार आहे, 4 इंटू 16 होणार आहे. 14 इंटू 16 म्हणजे 56च होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही फक्त इथपर्यंतच लक्षात ठेवा. हे एक्स्ट्रा जे आहे ते तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने सांगितले. जर तुम्हाला कधी एक्झाममध्ये हे आन्सर नसेल तर तुम्ही कन्फ्यूज होणार, अरे आपलं उत्तर तर हे तर दिसत नाही पर्यायमध्ये, तर मग इथे 56चे असे फॅक्टर पाडलेले असणार आहे. याच्यामध्ये 4चा वर्ग निघतो म्हणून इथे 4 इंटू आणि याचा 7 2 जा 14 घेतलं. मग हे फॅक्टर्स पाडल्यानंतर ह्या 4चं रूट 2 आलं आणि मग 4 रूट 14 हे सुद्धा तुमचं राईट आन्सर आहे. सो अशा पद्धतीने आपण हे फर्स्ट एक्झाम्पल बघितलं आहे.